हरिओम तत्सत. नाथा तुझा असा कसा संसार, कधी हसवी कधी रडवी. सद्गुरू बाबांचे अंतरंग अगम्य वाटत असे. तव मायेचे रूप अगम्यची भासे हे शब्द अक्षरशः सत्य वाटावे अशा प्रतीती हर घडीला यायच्या. सद्गुरू बाबांच्या या अघटित अद्भुत व्यक्तिमत्वाच्या अनंत कळा सांगाती राहणाऱ्या भक्तांना अनुभवाला यायच्या की अक्षरशः भक्त कुंठित होऊन जायचे. मी शामकांत विष्णू पंडित आज तुम्हाला परमपूज्य भक्तराज महाराजांचा मी घेतलेला अनुभव सांगतोय. हा अनुभव कथन करताना आज परत माझ्या डोळ्यासमोर त्यावेळी घडलेला प्रसंग जसाच्या तसा उभा राहतो. या अनुभवातून मला एक शिकवण मिळाली की बाबा सर्वश्रेष्ठ आहेत आणि ते सांगतील तसेच करायचे. ते सर्व सांभाळायला समर्थ आहेत. आपण फक्त कठपुतली आहोत. प्रसंग असा, आम्ही नवापूर मार्गे धुळ्याला येत होतो. नवापूरच्या पुढे निसरवाडी गाव आहे. तेथील नवा पूल तुटला होता आणि जुन्या पुलावर पुराचे पाणी होते. 3 दिवसापासून सगळे वाहने पुराचे पाणी कमी होण्याची वाट पाहत लाईनमध्ये उभे होते. बाबांनी मला गाडी पुढे घ्यायला लावली. मी गाडी पुढे घेत होतो. आजूबाजूचे सगळे आम्हाला ओरडू लागले. आम्ही आमची गाडी पुराच्या पाण्यात टाकू नये असा सल्ला सगळे देत होते. त्यांची कोणाचीही हिंमत नव्हती. पूज्य बाबांनी मला जुन्या पुलावर गाडी घ्यायला लावली. काही आदिवासी मुले पुराच्या पाण्यात पुलावर उभी होती. त्यांना पोहण्याचा सराव होता. बाबांनी त्यांना जवळ बोलावले व म्हणाले, आमची गाडी जर बंद पडली तर तुम्ही आम्हाला मदत कराल. बाबांनी गाडीचे सर्व काच उघडायला सांगितले. मला सांगितले की एक्सलरेटर मी सांगितल्याशिवाय सोडायचे नाही, फुल दाबायचे. त्याप्रमाणे मी गाडी टाकली. शेकडो लोक हे सर्व बघत होते. गाडी समोर जात होती. आमच्या मानेपर्यंत पाणी आले. डोळे फक्त उघडे होते, बाकी आम्ही पाण्यात होतो. हळूहळू आमची गाडी पुलावरून खाली आली. गाडी फर्स्ट गिअरवर चालत होती. 2 किलोमीटर अंतर गेल्यावर बाबांनी रस्त्याच्या कडेला एका शेतावर गाडी घ्यायला सांगितले. गाडीचे दरवाजे उघडले, पाणीच पाणी बाहेर पडले. गाडीतले बेडिंगचे सामान काढले, शेतात वाळवायला टाकले व थोडा वेळ थांबून आम्ही धुळ्याला रावसाहेब नाईकांकडे जायला निघालो.
रावसाहेब नाईकांची लहान मुलगी हॉस्पिटलमध्ये होती. ती सारखी बाबांची आठवण काढत होती. तिच्यासाठी बाबांना लवकर धुळ्याला पोहोचायचे होते. पूज्य बाबांसारखे कनवाळू, दयाळू, भक्तांवर भरभरून प्रेम करणारे सद्गुरू आमच्या पाठीशी आहेत, यातच आमच्या निशंक निर्भय असण्याचे रहस्य दडलेले आहे. बाबा भक्ती जगले आहेत, भक्ती स्वरूप झाले आहेत. कितीही मोठा ज्ञानी पंडित त्यांच्यापुढे येवो व कोणत्याही संप्रदायाचा येवो, बाबा कधी डगमगले नाहीत. त्यांची भूमिका सिद्ध, शुद्ध, प्रत्ययकारी व मूलगामी आहे याची त्यांना पूर्ण खात्री असायची. सद्गुरू बाबांच्या चित्ताला चिंता ही कधीच स्पर्शली नाही. ते म्हणायचे, माझी या भक्ता आणि संसाराची चिंता. अमोल चीज जो दी गुरुने, न दे सके भगवान भी. दिन और रातें कैसी बीते, उसकी फिक्र मुझे न दी. अमोल चीज जो दी गुरुने. भक्तांच्या नकळत त्यांनी ही स्थिती त्यांच्या अनन्य भक्तांची करून सोडली होती. श्री गुरु आज्ञा शिरसे मान, बोल रे मुख श्री साईराम असे गाणारे आम्ही सर्व भक्त आपल्या भक्तराज साईंच्या आज्ञेनुसार त्यांचे कार्य करण्यास तत्पर असतो. हरिओम तत्सत.